रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय शेंगदाण्याची चटणी. गावकडच्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी बनवायची आपल्याला. तर इथे मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत बघा, शेंगदाणे भाजता येते आणि आपल्याला जास्त असे शेंगदाणे नाही भाजवायचे, थोडासा कलर फक्त त्यांच्यावाला उगरट वास निघला पाहिजे ना असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर मी ते घेतलेले हिरव्या मिरच्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. इथं मी मिरच्या पण इथं भाजायला टाकलेल्या आहेत, त्या पण आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि मिरच्या भाजते तोपर्यंत आपण कांदा कट करून घेऊया. आपल्याला कांदा पण घालायचा चटणी. आरळ आरळ भाजून झालेले आहेत, आता काढून घ्यायचं आपल्याला ते. तेल घालायचं नाही, आधी कांदा कच्चा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा इथं परतत घालून दिलेला आहे आपण बिना तेलाचा. कांदा परतवतो तोपर्यंत आपण मिरची बारीक करून घ्यायची आहे. इथं मी घेतले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि कोथिंबीर एवढं बारीक करून घेऊया. लय बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं शेंगदाणे ठोसर ठेवायचे, बाकीचे मिरची ते बारीक झालं तरी चालेल. तोपर्यंत कांदा इकडे लाल होतो आपल्याला आणि नंतरून आपण तेल घालणार आहोत त्याच्यात. इथे जरा तेल घालून परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आता गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, आपण गॅस बारीक ठेवलेला होता. इथे चटणी पण झालेली, आपला कांदा व्यवस्थित भाजून झाला आणि चटणी आता घालून देऊया याच्यात. चटणी चांगली परतून घ्यायची आहे, कडक होईस्तोवर. याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही हळद घालू शकता, मी पण घालणार आहे, पण थोडीशी चटणी परतून होती म्हणजे हळद जळत नाही. चटणी अशी दाबून काढायची, परत काढायची, म्हणजे मग खाली लागत पण नाही आणि कडक होते. चटणी आता परतत होत आलेली, आपण थोडीशी हळद घालून घेऊया त्याच्यावर. थोडीशी घालायची, लई नाही घालायची. आणि परत अशी छान अशी परतून घ्यायची. इथे बघा आपल्याला चटणी एकदम तयार आहे, रेडी आहे. किती छान झालेली चटणी. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते अशी चटणी, पोळीसोबत पण छान लागते. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी चटणीची कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर नक्की शेअर करा, लाईक पण करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.